नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डॉक्टर वर्षा आचौरे यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेऊयात काय असते दर्शवेळाअमावस्या, कोण आणि का साजरी करतात याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर दर्शवेळाअमावस्या मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. याला येळवस अमावस्या असेही म्हणतात. तर याचा इतिहास काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषीशी निगडीत अनेक सण देशातील विविध राज्यात साजरे केले जातात. असाच एक सण म्हणजे दर्शवेळाअमावस्या होय. यालाच येळवस असंही म्हणतात. मराठवाड्यात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतातील काळ्या आईचं ऋण फेडण्यासाठी शेतकरी तिची मनोभावे पूजा करतो. वेळा अमावस्या साजरी करण्याची अनेक वर्षापासून परंपरा आजही मराठवाड्यात पाळली जाते. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला येळवस साजरी केली जाते. या दिवशी शेतात कडब्याच्या खोपीत लक्ष्मी देवीची प्रतिष्ठापना केली जाते आणि तिला नैवेद्य दाखवला जातो. शेतातील पांडवांना नवा रंग दिला जातो. तसंच रब्बी हंगामातील पिके गहू, हरभरा, ज्वारी, करडई, सूर्यफूल आदी पिकात चर शिंपून पीक चांगलं येऊ दे अशी देवाकडे प्रार्थना केली जाते. यानंतर भोजनाचा आनंद लुटला जातो. मूळ कर्नाटकी असणारा हा सण महाराष्ट्रात धाराशिव, लातूर, सोलापूर आणि परळीच्या काही भागात साजरा केला जातो. हिवाळ्यात साजरी केली जाणारी ही दर्शवेळाअमावस्या खरोखरच शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा सण असतो. आयुर्वेदानुसार ऋतूनुसार घेतला जाणारा आहार शरीरास पोषक असतो. हिवाळ्यात फळे आणि पालेभाज्या खाण्याचा सल्ला दिला जातो. हिवाळ्यात भूक जास्त लागते, तसंच पचन संस्था चांगली राहते. शरीर कोरडं पडू नये यासाठी अनेकदा स्निग्ध पदार्थांची आवश्यकता असते. यामुळं वेळा अमावस्येला बाजरीची भाकरी आणि गरम पदार्थांची मेजवानी असते. या दिवशी 16 भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. त्याचबरोबर बाजरीचं पीठ उकडून त्याचे उंडे बनवले जातात. गूळ शरीरासाठी उष्ण असतो म्हणून गूळ घालून गव्हाची खीर बनवली जाते. तसंच हे सगळं पचवण्यासाठी ज्वारीचं पीठ रात्रभर ताकात भिजवून आंबील बनवली जाते. बनविलेल्या सर्व पदार्थांचा प्रसाद म्हणून वनभोजनाच्या रूपात आस्वाद घेतात. सणानिमित्त एकमेकांना जेवण्यासाठी आमंत्रणे दिली जातात. ज्यांना शेती नाही अशांना आवर्जून जेवायला शेतात बोलावले जाते. शहरी भागातील लोकांसाठी तर हा सण म्हणजे पर्वणी असतो. या दिवशी उस्मानाबाद व लातूर शहरात तर अघोषित संचारबंदीच असते. शहरे ओस व खेडी माणसांनी व आनंदाने हर्षोल्लसित झालेली असतात.
काही भागात या दिवशी पतंग उडविले जातात, तर काही भागातील लोक सायंकाळी गावात एकत्र जमून ताकदीचे खेळ खेळतात. एकंदरीत विचार करता इतर सणांमध्ये आढळणारी निसर्गाची हानी या सणात नाही. या उलट माणसाला निसर्गाजवळ घेऊन जाऊन त्याचे निसर्गाशी घट्ट नाते विणणारा हा सण. रंगीत फुलांच्या मुकुटासह नटलेला करडा, कापणीसाठी आलेली तूर, परिपक्व होऊ लागलेला हरभरा, हवेच्या तालावर नाचणारा गहू, पाखरांना खुणावणारी पोटऱ्यातील ज्वारी असा चोहीकडे दिसणारा हिरवागार आणि प्रसन्न निसर्ग. अशा वातावरणात ऊन, वारा, पाऊस या निसर्गशक्तीसमोर नतमस्तक होऊन केलेली ही पूजा म्हणजे शेतकरी व निसर्गाची शतकानुशतके चालत आलेली भागीदारीच दर्शवते.